अकोले मंद्रूप येथे पंचवीस पंधरा अंतर्गत सुरू असलेल्या स्मशानभूमीचा रस्ता निकृष्ट दर्जाचा, ठेकेदाराने दिली उडवाउडवीची उत्तरे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अकोले मंद्रूप येथे पीडब्ल्यूडीच्या अखत्यारीतील पंचवीस पंधरा योजनेअंतर्गत स्मशानभूमी रस्त्याचे काम शुक्रवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास सुरू होते. सदरच्या रस्त्यावर वाढलेले गवत न काढता, पाणी न मारता रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याचे काम ठेकेदाराकडून सुरू होते. या संदर्भात कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष सागर कोळी यांनी संबंधित ठेकेदार हेमंत पिगळे यांना जाब विचारला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. सदर रस्ता हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याने तो रस्ता लवकरच खराब होणार यात मात्र शंका नाही. सदर सिमेंटचा रस्ता बनवताना वापरण्यात येणारे मार्गदर्शक तत्वे त्या ठिकाणी ठेकेदाराकडून वापरण्यात येत नसल्याचे दिसून आले. त्यामुळे पीडब्ल्यूडीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या बाबीची गंभीर दखल घेऊन संबंधित ठेकेदारावर दंडात्मक कारवाई करून त्यांचे नाव काळ्या यादीत टाकण्याची मागणी ग्रामस्थांनी यावेळी केली. या प्रसंगी अकोले मंद्रूप येथील रहिवासी बंडोपंत पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
मी धोंडोपंत बापू पाटील, ओबीसी समाज संघटना तालुका अध्यक्ष दक्षिण सोलापूर, तसेच काँग्रेस प्रसिद्धी प्रमुख तालुका, मी तसेच ग्रामपंचायत सदस्य.
हा.
त्या पंचवीस पंधरा मधून ग्रामपंचायत अकोल्याचं काम मशामुनीचा रस्ता चालू आहे. त्याचं खडीकरण करून करून कमीत कमी सहा ते सात महिने होऊन गेलं. अरे त्यावर गवत उगवलंय. किती सरपंचाचं लक्ष आहे, साहेबांचं किती लक्ष आहे, यावेळी साहेबांचं, त्यांचा स्टाफ किती काळजीने काम करून घेतोय. हे पाहता असं वाटतंय प्रशासक ते हाल्याचं कातडं असते, हाल्याचं कातडं जरा पातळ असेल त्याच्यापेक्षा पैसे खाऊन पैसे खाऊन यांचं कातडं घट्ट झालंय. त्यांना जरा सुद्धा पंचवीस पंधरा म्हणलं की आमदारचं काम आमदारच्या माणसाने घ्यायचं, काय केलं काय, काय नाही काय, काय देणं घेणं नाही. जनतेशी नुसती लूटमार आहे. हे सरकार म्हणजे नुसती पैशाची लूटमार आहे. नुसतं घर फोडाफोडी, पक्ष फोडाफोडी आणि आपली घरं भरून घ्यायचं. प्रशासकावर दबाव आणणे, आपल्या माणसाला काम देणे, आपली माणसं मोठी करणे.
आता हे काम जे चालू आहे हे काम केव्हापासून चालू आहे? आता किती बलगर झाले, पाणी मारलं का नाही या रस्त्यावर?
नाही पाणी आता मी खोटं बोलत नाही, माझं जोपर्यंत मोटर चालू होती तोपर्यंत मी पाणी दिलं, निम्म्यापर्यंत पाणी मारलं आणि त्याच्या पुढे आता मोटर लाईट गेली, पाणी न मारता जावळे साहेबांच्या समोर काम चालू आहे, बिगर पाणी मारता साहेब बघत बसतात, काय देणं घेणं नाही त्यांना.
हं. तुम्ही गावकऱ्यांनी अडवल्यावर तुम्हाला काय बोलले काय नाही?
काय नाही, काय बोलले असं काय बोलले नाही, तुम्ही काम स्टॉप ठेवले.
ठीक आहे.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.